तुम्ही कधी रेल्वेने कोकणात गेला आहात? मुंबईच्या गर्दीतून कोकण रेल्वे सुटते आणि आपल्याला सिमेंटच्या जंगलातून हिरवळींच्या राजवाड्यात घेऊन जाते. खिडकीतून दिसणारे नारळाचे झाडं, मोकळी शेतं आणि निसर्गाच्या कुशीत वसलेली लहान गावं. कोकण रेल्वे मंडवी, झुआरी आणि सावित्रीसारख्या नद्या ओलांडताना जाणवणारी शांतता आपल्याला एका वेगळ्या जगात घेऊन जाते. कोकण रेल्वेचं वैशिष्ट्य म्हणजे रस्त्यात लागणारे टनेल्स. रेल्वे त्या अंधारात जाऊन जेव्हा पुन्हा उजेडात येते तेव्हाचा तो अनुभव मंत्रमुग्ध करून टाकणारा असतो. म्हणूनच कोकणात जावं ते कोकण रेल्वेनेच असं अनेक जण सुचवतात. पण याच कोकण रेल्वेचा इतिहास ऐकला तर माणूस थक्क होतो. कारण अशक्य वाटणाऱ्या ठिकाणी ही रेल्वे ज्या पद्धतीने आणि ज्या वेळेत तिथे पोहोचलीय ते निव्वळ आश्चर्य आहे. पण या सगळ्यामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या ज्यामुळे आपल्या अंगावर शहारा येऊ शकतो. कसा होता कोकण रेल्वेचा प्रवास, नेमकं कोणामुळे हे शक्य झालं आणि या दरम्यान नेमकं काय घडलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. आता 1993 पर्यंत मुंबई ते मंगलोर, कोकण, गोवा, कर्नाटक, केरळ आणि दक्षिण भारतातील किनाऱ्यावर वसलेल्या गावांकडे जाण्यासाठी रेल्वेचा पर्यायच नव्हता. म्हणजेच त्या भागात जायचं असलं की पुणे, बेळगाव, बंगळुरू अशा मार्गाच्या रेल्वेनं जावं लागायचं. तसंच मंगलोरवरून मुंबईला यायचं असलं की आधी कादूर किंवा बिरूरला लालपरीने जावं लागायचं आणि मग तिथून मुंबईसाठी रेल्वे पकडावी लागायची. अर्थात त्यामुळे गरज होती ती थेट जाणाऱ्या रेल्वेची. त्या अनुषंगानं कोकण रेल्वेची संकल्पना नाथ पै, मधु दंडवते आणि जॉर्ज फर्नांडिस यांनी मांडली. जॉर्ज फर्नांडिस हे उडुपीचे असल्याने याबद्दल ते आग्रही होते. ऑक्टोबर 1984 मध्ये रेल्वे मंत्रिमंडळानं एका फायनल स्थळी इंजिनिअरिंग आणि ट्रॅफिकचा सर्वे घेतला. हा सर्वे पश्चिम किनारपट्टीच्या गावांचा म्हणजेच सुरतकल ते मडगाव दरम्यानच्या जवळपास 525 किमीच्या मार्गावर केला गेला. त्यानंतर मार्च 1985 मध्ये रेल्वेनं त्यांचा सर्वे मडगाव ते रोहापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आणि या सर्वेची जबाबदारी दक्षिण रेल्वेकडे सोपवली गेली. नंतर 1988 ला सर्वेचा रिपोर्ट दक्षिण रेल्वेने रेल्वे मंत्रिमंडळाला दिला आणि या प्रोजेक्टला नाव देण्यात आलं कोकण रेल्वे. आता कोकण रेल्वेची संकल्पना ही इंग्रजांनी आधीच मांडली होती, पण अशक्य काम समजून ते पुढे कधी पूर्ण झालं नाही. शेवटी 1989 ला या कामाला सुरुवात झाली. दलदलीचा प्रदेश, घनदाट वनराई, सह्याद्री पर्वताचा कठीण भाग, भयंकर खोल दऱ्या, पावसाळ्यातला भयंकर पाऊस आणि लहान मोठ्या अशा जवळपास 1,500 पेक्षाही जास्त नद्या.
त्यामुळे हे सगळं कसं शक्य होईल हा मोठा पेचच होता. त्यामुळे या कामासाठी तत्कालीन railway मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांनी वरिष्ठ railway अधिकारी डॉक्टर ई श्रीधरन यांची कोकण रेल्वे कॉर्पोरेशनच्या चेअरमन आणि MD म्हणून निवड केली. पावसाळ्यात इथे पूर, दरड कोसळणं, बोगदे बंद होणं असे प्रकार घडत असल्याने इथे काम करणं केवळ अशक्य होतं. सोबतच गाडीचा दर तासाला 160 किमी इतका वेग असावा यासाठी सपाट ट्रॅक असणं आवश्यक होतं. अर्थात यासाठी खूप सारे पूल बांधावे लागले, डोंगर फोडून बोगदे तयार करावे लागले, काही ठिकाणी बांध घालावे लागले जेणेकरून ट्रॅकची लेव्हल व्यवस्थित राखली जाईल. अशक्यप्राय वाटणारे बोगदे खणण्यासाठी स्वीडनहून हायड्रॉलिक टनेल डिगिंग यंत्र मागवण्यात आलं होतं असं बोलल्या जातं. या प्रोजेक्टसाठी जवळपास 2000 पूल बांधण्यात आले व 91 बोगदे खणण्यात आले. विशेष म्हणजे डोंगरालगतची ओली माती खणणं शक्य नव्हतं, म्हणून यातले 9 बोगदे अक्षरशः हाताने 1-1 मीटर मोजून खणण्यात आले. बोगदे खणताना झालेल्या अपघातात 19 लोकांना जीव गमवावा लागला. कित्येकदा काम थांबवावं लागलं. काही बोगदे बुजले तर पुन्हा खोदावे लागले. 1994ला तर आणखी बिकट स्थिती निर्माण झाली, कारण तेव्हा महाडला पूर आला. पूर आल्यानंतर रस्त्यांवर 12 फुटांपेक्षा जास्त पाणी आलं होतं. काही भागात तर झालेलं काम आणि कामाचं सामान दरडीखाली पुरलं गेलं. इथले इंजिनियर कपूर तर या दरडीमध्ये छातीपर्यंत गाडले गेले होते. नंतर त्यांना त्यांचे सहकारी जयशंकरन यांनी वाचवलं. इथे काम करत असताना अनेक लोक जखमी झाले तर 10 लोक ठार झाले अशी देखील माहिती आहे. या सगळ्या अडचणींवर मात करून फक्त 8 वर्षात हे काम पूर्ण झालं आणि 26 जानेवारी 1998ला पहिली पॅसेंजर railway या ट्रॅकवरून धावली. दुसरी गोष्ट म्हणजे या प्रकल्पासाठी 4850 हेक्टर जमीनची आवश्यकता होती. ही जमीन महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या राज्यांमधल्या 42,000 भूधारकांकडनं घेण्यात आली असं बोलल्या जातं. विशेष म्हणजे अनेकांनी कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न करता स्वेच्छेने आपली जमीन रेल्वेला दिली. अर्थात या लोकांना त्यांच्या मोबदल्याचे पैसे फक्त एका वर्षाच्या आत घरोघरी जाऊन देण्यात आले असं सांगण्यात येतं. जवळपास 5.5 किमी लांब असलेला कारबुडे बोगदा याच मार्गात आहे. या मार्गात साधारण 424 लांब पूल आहेत. त्यानंतर यातल्या अद्भुत कामाचा नमुना म्हणजे पानवल नदीवरचा पूल. हा पूल थेट 2 डोंगरांना जोडतो. या पुलासाठी 12 कमानी आणि 10 खांब बांधलेले आहेत. त्यापैकी 6 खांब हे कुतुब मिनारपेक्षाही उंच असून सध्या हा आशियातला सर्वात मोठा रेल्वेचा पूल असल्याचं बोलल्या जातं. भारतीय रेल्वेचे जवळपास 19 झोन आहेत. त्यापैकी महत्वाचा आणि आदराचा मान कोकण रेल्वेला आज अनेकांकडून दिला जातो.
आता तुम्ही जेव्हा कधी कोकण रेल्वेने प्रवास कराल तेव्हा हा इतिहास नक्की लक्षात असू द्या. आता कोकण रेल्वेच्या मार्गातलं कोणतं ठिकाण तुम्हाला आवडतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.